जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash Wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण radha radha या सॉंगवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये सर्व दिलेले आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल आणि आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती स्क्रीनवर पाहायला असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि आपल्या चॅनलवर फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि नवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करण्यानंतर फ्री व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जे काय आपण प्री व्हिडिओ इथे तयार केलेला असतो ते प्री व्हिडिओ आपण इथे लगेच पाहूया. आणि प्री व्हिडिओ पाहिल्यानंतर जो प्री व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्रामला सर्व प्री व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्याला थोडं प्री पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
गोपिकां सीधा साधा radha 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 माझी राधा.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बीटमार्क फोर लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दोन ग्रुप पाहायला मिळून जाईल. ते दोन्ही ग्रुप आपल्याला एडिट करायचे आहे. तर मित्रांनो, खालचा जो ग्रुप आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. इथे तुम्हाला दोन फोटोचे ऑप्शन दिलेले आहेत. तर पहिल्या फोटोवर क्लिक करायचे आहे आणि आपल्याला कलर फिलवर क्लिक करून ऑप्शन क्लिक करून ज्या फोटोमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोटो आपल्याला ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे मी काही फोटो दिलेले आहे, ते फोटो तुम्ही ॲड करू शकता किंवा दुसरासुद्धा फोटो ॲड करू शकता. तर मित्रांनो, मी दुसरा कोणताही एक फोटो ॲड करून घेतो. तर बघा, प्लसवर क्लिक करून मी हा फोटो इथे ॲड केलेला आहे. ते ॲड केल्यानंतर मित्रांनो फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करून झूमवर क्लिक करून साईज कमी करायची आहे आणि अशा प्रकारे फोटो आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. बघा, मी ते फोटो व्यवस्थित इथे सेट करून घेतो. तर बघा, थोडं कमी जादा करायचे, कमी जादा साईज केल्यानंतर अशा प्रकारे फोटो व्यवस्थित सेट करायचा आहे. फोटो व्यवस्थित सेट केल्यानंतर आपल्याला इथे बॅक यायचे आहे आणि खाली आपल्याला जे फोटो ऑप्शन पाहिजे त्यावर क्लिक करायचे आहे. कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करून इथे जो फोटो आपण अपलोड केलेला आहे तोच आपल्याला इथे प्लसवर क्लिक करून परत ॲड करायचा आहे. त्यानंतर आपला मोर ट्रान्सफर करून झूमवर क्लिक करून ज्याची साईज आपल्याला ते कमी करायची आहे. साईज कमी केल्यानंतर ऑप्शन क्लिक करून अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित वरती घ्यायचं आहे. तर वरती घेतल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर परत मित्रांनो आपण साईज थोडी कमी करूया. कमी केल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा, मी अशा प्रकारे व्यवस्थित इथे ॲड केलेलं आहे. ते ॲड केल्यानंतर इथे बॅक यायचे आहे. बॅक आल्यानंतर दुसऱ्या ग्रुपवर आपल्याला क्लिक करायचे आहे. दुसऱ्या ग्रुपवर क्लिक केल्यानंतर एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कलर फिल करून ऑप्शनवर क्लिक करून दुसरा फोटो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तेव्हा प्लसवर क्लिक करून मी हा फोटो इथे ॲड केलेला आहे. मोर ट्रान्सफर क्लिक करून व्यवस्थित आपला जे फोटो आहे इथे ॲडजस्ट करून घ्यायचा. बघा, मी व्यवस्थित इथे ॲडजस्ट केलेलं आहे. तर अशा प्रकारे ॲडजस्ट केल्यानंतर बॅक यायचे. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडिया क्लिक करायचे. बॅकग्राऊंडसाठी कोणताही एक फोटो घ्यायचा आहे. तर बॅकग्राऊंडसाठी बघा हा फोटो घेतल्यानंतर वर तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशन एरिया क्लिक करायचे आहे. आणि मित्रांनो जे डबल बीटमार्क पाहायला मिळत आहे तुम्हाला इथे चार पॉईंट एकवीस सेकंदापर्यंत तिथपर्यंत हा फोटो वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हा जो फोटो आहे आपला ग्रुपच्या खाली घ्यायचा, म्हणजे ऑडिओच्या वरती घ्यायचा अशा प्रकारे. तो घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला जी पहिली बीट मार्क पाहायला मिळते इथे तेरा पॉईंट अठरापर्यंत तिथपर्यंत यायचे आहे. प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, तिथून आपला कोणताही फोटो एक इथे घेऊन घ्यायचा आहे. बघ मी हा फोटो घेतल्यानंतर वरती तीन डॉट फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे आहे. या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. अशा बघा हा फोटो इथे ॲड केल्यानंतर परत डबल बीटमार्कपर्यंत यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉट फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे, या तीरवरून समोरचा भाग कट करायचा आहे. तर मित्रांनो आपला हा जो बॅकग्राऊंडचा फोटो आहे तो आपल्याला शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा मी शेवटपर्यंत इथे ॲड केलेला आहे. तर बघा अशा प्रकारे शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचा बॅकग्राऊंडचा फोटो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, परत दुसरा फोटो इथे घेऊन घ्यायचा आहे, वरती तीन डॉट फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायची, या तीरवरून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व जे फोटो इथे ॲड करून घ्यायचे आहे. ते मित्रांनो मी सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करायचे. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, सॉरी मित्रांनो प्लसवर क्लिक करून चौकोनी शेप घ्यायचा, व तीन डॉट फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. नाही सॉरी मित्रांनो स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे, border shadow stroke enable click करून स्ट्रोकचे कलर ते व्हाईट घ्यायचे, लेंथ मित्रांनो आपला आठपर्यंत वाढून घ्यायचे, बॅक घ्यायचे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करून पूर्ण कलर इरेज करायचा आहे आणि इथे बरोबर क्लिक करायचे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओचे शेवटी यायचे, थोडे बॅक घेऊन ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि जे तुमच्या चॅनलचा जो लोगो असेल ते इथे ॲड करून घ्यायचं. ते मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो ॲड करून घेतो, एकदम साधारण स्टॉपच्या स्टेपमध्ये मी ते ॲड केलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे ते पाहायला मिळून जाईल. तर हा लोगो इथे आपलं प्लस क्लिक करून ॲड करायचा आहे, मोर ट्रान्सफर करून झूम क्लिक करून साईज इथे कमी करायची आहे. या ऑप्शन क्लिक कोणत्या ठिकाणी आपला लोगो ॲड करायचा आहे, मी या ठिकाणी ॲड केलेला आहे. त्यानंतर पुन्हा व्हिडिओची शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे, ऑप्शन पुन्हा व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपण इथे व्यवस्थित सर्व मटेरियल ॲड केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी बॅक यायचे आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तीन फोटो इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर शेवटच्या फोटोचा इफेक्ट आपला कॉपी करायसाठी पहिला त्या फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्ट करून तीन डॉट कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला इथे बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि बॅकग्राऊंडसाठी जे फोटो घेतलेला आहे त्या फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्ट करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. त्यानंतर ते बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला सेक इफेक्टमध्ये जायचे आहे, सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर दोन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. सॉरी मित्रांनो तीन नंबर झालेला आहे, तर दोन नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे, त्यानंतर बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि आपल्याला ते समोर येऊन जायचे आहे डबल बिटमार्कपर्यंत. तिथपर्यंत आल्यानंतर हे जे फोटो पाहायला मिळतात पहिला त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे आणि इथून समोर जे सर्व फोटो पाहायला मिळतात ते सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे शेवटपर्यंत. त्यानंतर इथे बॅक यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि एक नंबरचा जो फोटोचा इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आणि परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि आपल्याला या पहिल्या बिटमार्कपर्यंत यामध्ये तेरा पॉईंट अठरा सेकंदाच्या वरती आपण हा फोटो ॲड केलेला आहे, त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्ट करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.